पेण तालुक्यात सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह. गूढ हत्या प्रकरण, अज्ञात तरुणीचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ. पेण पोलिसांसमोर हत्येचे गूढ उकलण्याचे मोठे आव्हान. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पेण शहराच्या जवळ असलेल्या दुरशेत गावाच्या हद्दीत एका सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील चुनाभट्टी ब्रिज जवळील एका खड्ड्यात मोठ्या आकाराची सुटकेस ग्रामस्थांना आढळली. सुटकेस जवळून कुजल्यासारखा वास येत असल्याने ग्रामस्थांनी त्वरित पोलिसांना कळवले. खरोशी गावच्या पोलीस पाटील करुणा पाटील यांनीही याबाबत पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पेण पोलीस ठाणेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत व समद बेग, पोलीस हवालदार टेमकर यांनी घटनास्थळी पोहोचून सुटकेस उघडली असता अंदाजे 30 ते 40 वर्षे वयोगटातील एका अज्ञात तरुणीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळला आहे. प्राथमिक तपासानुसार या तरुणीची 4 ते 5 दिवसांपूर्वी हत्या करून मृतदेह सुटकेसमध्ये भरून येथे फेकण्यात आला असल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पेण पोलिसांसमोर या हत्याकांडाचे गूढ उकलण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध तपास यंत्रणा सक्रिय करत असून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक बाबींच्या मदतीने तपास सुरू आहे.
निलेश, आज दुरशेत गावातील सरपंच दशरथ गावान यांनी सकाळी 10-10:30च्या सुमारास आम्हाला माहिती दिली की दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय. तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे 30 ते 40 वयोगटातील महिला जातीच्या एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास 4 ते 5 दिवस झाले असतील म्हणून घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं पाचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.